माणसाने गगनात कितीही उंच भरारी घेतली तरीही त्याचे पाय हे घट्ट जमिनीत रोवलेलेच असावेत. जसे नारायण मूर्तींचे कुटुंब. लहानपणापासून त्यांनी जे संस्कार स्वतः जोपासले आहेत त्याच संस्कारात त्यांनी आपल्या मुलांना वाढवलं आहे आणि म्हणूनच आपल्याला असे प्रसंग दिसायला मिळतात. ना कुठेही उच्च शिक्षणाचा गलेलठ्ठ बँक बॅलन्सचा गवगवा. अगदी चार चौघांसारखे साध्यासुध्या आईस्क्रीम दुकानात आले, चार चौघांसारखं आपल्या आवडीचं आईस्क्रीम विकत घेतलं आणि चार चौघांसारखे एका बाकावर बसून त्या आईस्क्रीमचा आस्वाद घेतला आणि एकमेकांच्या सहवासाचाही. विद्या विनयेन शोभते हेच खरं. हाच सुशिक्षित आणि सुसंस्कृत या दोन शब्दातला फरक आहे.